उसाला पहिली उचल 3500 रुपये मिळावी आणि हिरडगाव येथील खाजगी कारखान्यामधून होत असलेले प्रदूषण थांबावे अशी मागणी राजेंद्र म्हस्के यांनी केली आहे. श्रीगोंदामध्ये ऊस उत्पादक शेतकऱ्यांची संख्या मोठी आहे, त्यामुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ऊस उत्पादन केलं जातं. परंतु काही कारखाने ऊसाला योग्य बाजारभाव देत नाहीत, त्यासाठी या ठिकाणी धरणे आंदोलन करत आहेत. हिरडगाव येथील एका खाजगी कारखान्यामधून धूर आणि राख बाहेर पडत आहे, त्यामुळे शेतीचं मोठं नुकसान होत आहे. शासनमान्य पाझर तलावामध्ये प्रदूषित पाणी सोडल्यामुळे पशुपक्ष्यांना आणि शेतीला या पाण्याचा उपयोग होत नाही. या आंदोलनाच्या माध्यमातून प्रशासनाला ही गंभीर बाब लक्षात आणून देण्याचं काम करत आहे, असे या प्रसंगी राजेंद्र म्हस्के यांनी म्हटलंय. या कारखान्याने शासनाच्या तलावाच्या जमिनीवर अतिक्रमण केलं आहे. त्या ठिकाणी प्रदूषित पाणी सोडणं बंद करावं, अन्यथा तेच पाणी प्रशासनाच्या दारामध्ये आणून ओतलं जाईल, असा इशाराही या प्रसंगी राजेंद्र म्हस्के यांनी दिला आहे. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.
राज्यभर या ठिकाणी ऊसाच्या प्रश्नावर अनेक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आंदोलन चालू आहेत आणि प्रत्येकाची मागणी एकच आहे की ऊसाला किमान 3500 रुपये पहिली उचल मिळाली पाहिजे. कोल्हापूर जिल्हा सोडता त्या भागातले काही कारखान्यांनी 3400-3500 रुपये बाजारभाव जाहीर केला. त्याप्रमाणे श्रीगोंदा तालुक्यातसुद्धा फार मोठा ऊस उत्पादक आहे, त्यांनासुद्धा त्या बराबरीचा बाजारभाव मिळाला पाहिजे म्हणून करता या ठिकाणी धरणे आंदोलनाला बसलो आहोत. गेल्या अनेक वर्षापासून आपण या ठिकाणी निवेदन देतोय, म्हणतोय बाजारभावाबाबतीत, परंतु या ठिकाणी या कारखानदार काही जास्त दखल घेतली जात नाही आणि म्हणून करता आज या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलनाला बसलो आहोत. त्याचबरोबर आमच्या शेजारी पूर्वीचा साईकृपा हिरडगाव कारखाना आता गौरी शुगरनी चालवायला घेतला आहे. आज त्या कारखान्याचे सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर गाळप चालू आहे, त्याची क्षमताही मोठी आहे, परंतु तो कारखाना अर्ध्या अवस्थेत सुरू केला आहे आणि त्याच्या अर्ध्या अवस्थेमुळे त्या ठिकाणी त्याचा राखाचं बाहेर पडण्याचं प्रमाण जास्त, धुराचं प्रमाण इतकं आहे तो सगळा काळा धूर बाहेर पडतो. त्याचबरोबर त्याच कारखान्याने त्या ठिकाणी शासन मालकीचा एक पाझर तलाव आहे, तो जनावरांच्या पिण्यासाठी किंवा पशुपक्ष्यांसाठी किंवा शेतकऱ्याला त्याचा उपयोग व्हावा म्हणून त्याच्यामध्ये त्यांनी त्यांचं मळी मिश्रित केमिकलचं पाणी सोडलं जात आहे आणि तेवढ्यावर त्यांचं भागत नाही. परिसरामध्ये 10-12 टँकरनी रोज तास दोन तासाला एक खेप होते, म्हणजे किमान 100 टँकर परिसरात 4-5 किलोमीटर अंतरावर सोडल्या जातात. त्यांना अनेक वेळा तक्रार केली, अनेक वेळा सांगितलं की हे बंद करा, परंतु ते काय ते बंद करत नाहीत. अशा अनेक त्यांच्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्याचबरोबर तो शासन मालकीचा तलाव असताना त्यांनी ती जी भूसंपादन केलेली जमीन आहे ती शासनाची आहे, त्याच्यासुद्धा अतिक्रमण केलं आहे आणि या कारखान्याला गाडीस्थळ नाही, या कारखान्याला ज्या लागतात त्या सगळ्या गोष्टी नाहीत आणि म्हणून करतात ते परिसरातल्या लोकांना ह्या प्रदूषणाचा खूप त्रास आहे आणि म्हणून ती त्या ठिकाणचं प्रदूषण कमी व्हावं, कारखान्याने त्या ठिकाणी काहीतरी पावलं उचलून गेल्या वर्षी मागच्या वर्षी म्हणले पुढच्या वर्षी करू, मागच्या वर्षी विचारलं त्यावेळेस म्हणले आता यावर्षी करू, आता यावर्षीसुद्धा त्यांनी अर्ध्यावर कारखाना चालू केला आहे आणि त्यामुळं परिसरातल्या लोकांना, रस्त्याच्या प्रवाशांना, शेतकऱ्यांना आणि विशेषतः त्या ठिकाणी जाधव वस्ती, बनकर वस्ती, ठवाळ वस्ती यांच्या सगळ्याच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर बनला आहे आणि परिसरातल्या फळबागा असतील, रस्त्याच्या कडचे सगळे असणारे जवळचे असणारी जी शेती आहे ती पूर्ण उद्ध्वस्त झाली आहे. एकीकडं कारखाना हा शेतकऱ्याच्या हितासाठी आहे, पण ह्या कारखान्याची दुसरी जर बाजू बघितली तर तो पूर्णतः कारखाना ह्या परिसराला उद्ध्वस्त करणार आहे आणि म्हणून करता ते उद्ध्वस्त होताना पाहत नाही, म्हणून करता त्याच्या विरोधात सुद्धा आम्ही या ठिकाणी बसलो आहे. आमची मागणी आहे, जर त्यांनी तो पाणी तळ्यात सोडायचं बंद केलं नाही आणि टँकरने पाणी सोडायचं आणि प्रदूषण कमी केलं नाही तर पुढच्या वेळेस मात्र आम्ही त्याचं गेट बंद करू आणि त्या ठिकाणी तहसीलच्या दारातसुद्धा त्याचे टँकर आणून तहसीलच्या दारामध्ये पाणी होतो. परंतु त्याच्यासाठी आता सरकार प्रशासन काय भूमिका घेते याची आम्ही वाट पाहणार आहोत.
एसएन मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.